नमस्कार मित्रांनो, पारू सत्तावीस मे भागामध्ये घरामध्ये प्रत्येकाला आठवत असतं की अहिल्या बोलते की मोनिकाच्या पोटातील बाळ आपल्याच घराण्याचं आहे. या गोष्टीमुळे सगळ्यांनाच राग येत असतो. आदित्यला आठवतं अहिल्याने प्रीतमला बाहेर काढलेलं. त्याला आता मोनिकाची खूप चीड येत असते. तो तो बिचारा प्रीतम, काय करू मी आता? ही मोनिका पण ना प्रीतमचा संसार उद्ध्वस्त केला. प्रीतम प्यालेल्या अवस्थेमध्ये सगळ्यांसमोर प्रियाचे पाय पकडतो आणि म्हणतो, प्रिया मी खूप वाईट आहे, तुला मी डिवोर्स देतो, तू तुझ्या घरी जा आणि तुझ्या आयुष्याला नवीन सुरुवात कर. माझं तर आयुष्य बरबाद झालं, तुझं नको व्हायला. तो प्रियाच्या मांडीवर डोकं ठेवतो आणि खूप रडायला लागतो. तेवढ्यात अहिल्या म्हणते, मोनिका आता प्रीतम तुझी जबाबदारी आहे. ती त्याचा हात पकडत म्हणते, प्रीतम चल आपल्या रूममध्ये. प्रीतम जोरात हात झटकून म्हणतो, ए तुझा काय संबंध आहे, तू माझी बायको नाही आहेस, प्रिया माझी बायको आहे. आता मोनिकाला खूप राग येत असतो. प्रीतम म्हणतो, प्रिया माफ कर ना, खरंच मी चुकलो. पण आईला मात्र नेहमीप्रमाणे मोनिकाची साथ देऊन प्रीतमला घराबाहेर काढते. पारू प्रीतमला पकडते आणि म्हणते, प्रीतम सर चला घरी. पण प्रीतम मात्र कधी आईल्याची माफी मागतो तर कधी प्रियाची. प्रिया तर रडतच तिच्या रूममध्ये जाते आणि तिला आठवतं प्रीतमचं बोलणं, प्रिया मी तुझ्या जागेवर असतो ना, मी तुझी साथ दिली असती, मी दुसऱ्या कुणावर नाही तुझ्यावर विश्वास ठेवला असता. पारू प्रीतमला घेऊन जाते आणि म्हणते, प्रीतम सर झोपा बरं इथं. पण प्रीतम मात्र सारखं बोलत असतो, पारू मला बोलायचं आहे आईशी, मला बोलायचं आहे प्रियाशी, मी खूप वाईट माणूस आहे. मारुती म्हणते, प्रीतम सर झोपा आता, आपण उद्या सकाळी बोलूया. प्रीतम बेडवर पडतो आणि झोपी जातो. पारू आता प्रियाला जाणीव करून देते की मोनिका खोटी आहे, प्रीतम सर नाही. प्रिया मॅडम तुम्ही प्रीतम सरांना चांगलंच ओळखता. प्रिया म्हणते, पारू पण मोनिकाच्या पोटातील बाळ. पारू म्हणते, मला शंभर टक्के खात्री आहे त्या बाळाचा बाप दुसराच असणार आणि मी ते लवकरच शोधून काढील. पारू अशी काय बोलत असते की प्रियाला जाणीव होते. सकाळी प्रीतम झोपलेला असतो. प्रिया म्हणते, गुड मॉर्निंग प्रीतम. तो आता जचकून जागा होतो. प्रिया छान स्माईल देत असते. तो आता पटकन उठून म्हणतो, प्रिया मी इथे. प्रिया म्हणते, प्रीतम मला कळून चुकलं, ह्यामध्ये तुमची काहीच चूक नाही आहे. आता पारू, प्रीतम आणि प्रिया उभा असतात. प्रीतम म्हणतो, पारू मी तुझ्या घरात झोपलो होतो ना, मग इथे कसं आलो? आता प्रिया आणि पारू हसायला लागतात. हे सगळं चोरून मोनिका बघत असते. तिचा खूप जळफळाट होतो. प्रीतम म्हणतो, पारू मी झोपलो तुझ्या घरी आणि उठलो इथे, तो कसा? आता मोनिका मोठ्याने ओरडते, प्रीतम तू प्रियाच्या रूममधून बाहेर कसा आलास? प्रीतम प्रियाला जवळ घेतो आणि म्हणतो, ती प्रियाची रूम नाही आहे, आमच्या दोघांची रूम आहे. आता मोनिकाचा चेहरा पडतो आणि पारू स्माईल करत असते. तुम्हाला काय वाटतं, ही अहिल्या प्रत्येक वेळेस चुकते का? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.